आज बघतोय dangar bhoplyachi bhaji. लाल भोपळा जो असतो त्याची भाजी आपण आज बनवतोय. सिंपल dangar bhopla, ज्याला काही चव नसते काही नसते, पण भाजी कशी बनवायची हा प्रश्न मोठा असतो. तर आज आपण बघतोय dangar bhoplyachi bhaji, एकदम जबरदस्त, भन्नाट आणि चवीला एक नंबर. तर इथे आपण तेल घेतोय एक टेबलस्पून. आता तेल गरम झालं आहे, त्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊया. तर मोहरी तडतडू देऊया छानपैकी आणि त्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घेऊया. आता हे छान असं तेलावर दोन तीन मिनटं फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर यामध्ये टाकायचं आहे मिरची आणि लसूणची पेस्ट. तर खडबडीत असं कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये आणि दोन मिनटं असं फ्राय करून घेऊया. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकून घेऊया, पाच ते सहा पानं आहेत. सोबत हळद टाकूया, चिमूटभर हळद टाकायची आहे. दोन तीन मिनटं मिक्स करून घेऊया. तर आता हे दोन तीन मिनटं मिक्स केलं आहे. हे मिक्स केल्यानंतर याचे फ्लेवर सगळे तेलामध्ये उतरतात. लगेच आपण dangar bhopla घेऊया. तर हा मस्त असा तयार झालेला भोपळा आहे लालसर. मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता हा dangar bhopla मी व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे, म्हणजे त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत, वरचं जे साल असतं ते काढून घेतलेलं आहे आणि बारीक पीसेसमध्ये छान असं कट करून घेतलेलं आहे. यावर झाकण ठेवूया दोन मिनिटं, एक वाफ काढून घ्यायची फक्त. दोन मिनिटानंतर आपण ओपन करून बघूया. छान पाणी सुटलेलं आहे. आता याला मिक्स करून घेऊया. तर भोपळा किंवा दुधी वगैरे याची जेव्हा भाजी बनवतो त्यामध्ये पाण्याचा वापर आपण करणार नाही, कारण याला स्वतःचं एवढं पाणी असतं, त्या पाण्यामध्येच ही भाजी शिजते. दोन मिनिटानंतर आपण पुन्हा यावर झाकण ठेवणार आहोत. तर आता ही दोन दोन मिनिटाच्या गॅपमध्ये आपल्याला भाजी ओपन करून सारखी मिक्स करून अशीच शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता त्याला पुन्हा दोन मिनिटानंतर छान असं पाणी सुटलेलं आहे. तर आता पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅस एकदम लो ठेवायचा आहे, गॅस थोडाही मोठा करायचा नाही, नाहीतर त्याला मॉइश्चर राहणार नाही आणि भाजी आपली करपेल. म्हणून जेव्हा आपण अशा भाज्या बनवतो तेव्हा लो फ्लेमवर आपल्याला ही भाजी बनवून घ्यायची असते. तर पुन्हा एकदा मी यावर झाकण ठेवलं होतं अगदी दोन मिनिटं. तर बघू शकता याला अजून पाणी सुटलेलं आहे आणि आता आपली भाजी आहे ती शिजलेली आहे व्यवस्थित. तर बघू शकता इथे मी क्रश करून दाखवते, तर व्यवस्थित आपली भाजी आहे ती शिजलेली आहे. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे आणि यामध्ये आपण आता वापरणार आहोत काही मसाले. तर इथे लाल काश्मीरी पावडर मी घेतलेला आहे आणि थोडंसं आपण किचन किंग मसाला घेणार आहोत. तर असे मसाले आपल्याला वापरायचे आहेत. थोडंसं मीठ आवश्यकतेनुसार टाका.
आणि आता दोन मिनिटं याला मिक्स करून घेऊया. हे मसाले व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता. आणि यावर आता आपण शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत आणि त्याचं एकदम बारीक मिक्सरला कोर्स टेक्स्चरमध्ये थोडंसं फिरवून घेतलेलं आहे. जास्त बारीक पावडर करायची नाही आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि अशा प्रकारे दोन मिनिटं मी झाकण ठेवणार आहे आणि फक्त दोनच मिनिटं आता झाकण ठेवायचं आहे, त्याच्यानंतर आपण झाकण ठेवणार नाही. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि त्याच्यानंतर एक मिनिटं मिक्स करूया. आणि अशा प्रकारे आपली ही dangar bhoplyachi bhaji आहे ती तयार झालेली आहे. एकदम चविष्ट लागते, एकदम सिंपल आहे आणि झटपट होणारे आहे. पटकन तुम्ही डब्यासाठी बनवू शकता. सगळ्यांना आवडणारी अशी भाजी तयार होते. तर आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.